Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
गावाच्या गळ्याला घरघर, यांच्या मळ्याला पाणी पुष्कळ याचं कोडं उलगडलं, पाहणाऱ्यांनी डोक्याला लावला हात. ऐन उन्हाळ्यामध्ये संपूर्ण गाव पाण्यासाठी तडफडत असताना एका पट्ट्याने मात्र गावाच्या पिण्याचे पाणी वळवून स्वतःच्या विहिरीमध्ये सोडून उत्तम शेती फुलवण्याचं काम केल्याची धक्कादायक घटना नुकतीच उजेडात आली आहे. आटपाडी तालुक्यातील खरसुंडी गाव हे तीर्थक्षेत्रासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या गावाला महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरून लाखो भाविक भक्त भेट देतात. येथे येणारे नागरिक व स्थानिक ग्रामस्थांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी ग्रामपंचायतीमार्फत सार्वजनिक पाणीपुरवठा योजना चालवली जाते. खरसुंडी तलाव येथून 5 इंची पाईपलाईनने पाणी गावापर्यंत वाहून आणले जाते. सदर योजनेच्या मुख्य पाईपलाईनला सिद्धेश्वर गजानन पुजारी या व्यक्तीने 1 इंची होल पाडून ते पाणी थेट त्यांनी त्यांच्या विहिरीमध्ये सोडले होते व या पाण्यावरती बागायती शेती केली जात होती. सिद्धेश्वर पुजारी हा व्यक्ती माजी सरपंच यांचा जवळचा नातलग म्हणजेच भाचा आहे. हा प्रकार मागील अनेक वर्षापासून सुरू होता. खरसुंडी ग्रामपंचायतमध्ये मागील अनेक दशके एकाच गटाची लगातार सत्ता होती. त्यामुळे माजी सरपंचाकडून सोयीस्करपणे या प्रकरणाकडे डोळेझाक केली जात होती. सध्या या ग्रामपंचायतीमध्ये सत्तांतर झाले आहे. नवीन ग्रामपंचायत बॉडी व कर्मचारी यांच्याकडे गावाला पाणीपुरवठा करण्याची जबाबदारी आहे. परंतु गावची ताण भागवणे मोठं जिकिरीचं झालं होतं. कितीही वेळ पाणी पुरवठ्याची मोटर चालू ठेवली तर गावाशेजारी असलेल्या हायस्कूलजवळच्या पाण्याची टाकी भरत नव्हती. पूर्ण दाबाने पाणी येत नव्हते. पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना सुद्धा हे असं कशामुळे होत आहे याचं कोडं उलगडत नव्हतं. सरते शेवटी ग्रामपंचायतीने निर्णय घेतला की आणखी एक पाईपलाईन टाकून पाण्याची टाकी भरायची. यासाठी नवीन पाईपलाईनची चर खोदाईचे काम सुरू केले व हे काम करत असताना पाणीपुरवठा पाईपलाईनला एक समांतर आणखी एक पाईप जोडली असल्याचं कर्मचाऱ्याच्या निदर्शनास आलं. दिनांक 10 मे रोजी ग्रामपंचायतचे पाणीपुरवठा कर्मचारी मधुकर भिसे व ज्ञानेश्वर वाडेकर यांनी सदर प्रकाराबाबत ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येऊन माहिती दिली असता 11:30 वाजता सरपंच धोंडीराम इंगवले, ग्रामसेवक पवन राऊत, ग्रामपंचायत सदस्य शफीक तांबुळे, किरण पुजारी, सुभाष माळी, राहुल गुरव, दीपक जाधव, छगन साळुंके असे पदाधिकारी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता धक्कादायक प्रकार पाहायला मिळाला. ही चोरी कुणाच्या लक्षात येऊ नये म्हणून सिद्धेश्वर पुजारी या पाणी चोरी करणाऱ्या आरोपी शेतकऱ्यांनी शेतीमध्ये एक बोरहोल घेतला आहे व त्या बोरहोलमधून पाणी येतं असं भासवलं जायचं. हा प्रकार मागील 10 ते 15 वर्षापासून सुरू असावा असा अंदाज ग्रामस्थातून लावला जात आहे. संपूर्ण परिसरामध्ये आसपास पाणी नसतानाही यांची विहीर नेहमी भरलेली असायची व उत्कृष्ट बागेचे उत्पादन घेतलं जात होतं. यांची बाग ह्या परिसराच्या मध्ये कौतुकाचा विषय बनला होता. परंतु ही घटना उजेडात आल्यानंतर बागेच्या यशस्वीतेमागील काळकृत्य जगाच्या समोर आलं आहे.
काल विषय असा झाला की आमच्या खरसुंडी गावच्या तलावाच्या खालील पाणीपुरवठ्याची विहीर आहे आणि त्या पाणीपुरवठ्याच्या विहिरीवरून टाकीला जाणाऱ्या मेन पाईपला एका शेतकऱ्यानं
हां. काय नाव काय त्याचं?
सिद्धेश्वर गजानन पुजारी वा कंसात अर्दले ह्या शेतकऱ्याने आमच्या मेन पाईपला 1 इंची कनेक्शन जोडून ते त्यांच्या पाईपला जोडून त्यांनी विहिरीत पाणी सोडले.
बरं, हां. हां. हं.
हे आमच्या कर्मचाऱ्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही सर्व सभासद काल जाऊन पाहणी करून आलो. त्यानंतर आज गुन्हा दाखल करायला आलो. पण ह्या कालावधीमध्ये यात्रा काळात लोकांना पाणी कमी पुरवठा झाला, अधिक वितरण व्यवस्था बिघडली, अधिक पाण्याच्या नियोजनामुळं लोक आमच्या अंगावर आली.
हां. हां.
त्यामुळं आम्हाला ह्यात शासनानं लवकरात लवकर चौकशी करून न्याय मिळावा.
सदर आरोपीच्या विरोधात आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये सार्वजनिक मालमत्तेला नुकसान पोहोचवणे, सार्वजनिक मालमत्तेची चोरी करणे या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सध्या आटपाडी पोलीस तपास करीत आहेत.